वडगाव दर्या पर्यटन क्षेत्र विकास कामांसाठी माजी खासदार सुजय विखे पाटील, आमदार काशीनाथ दाते सर यांच्यासह सर्वांनी निधी दिला आहे. येथून पुढे ही दोघांनी वडगाव दर्या पर्यटन क्षेत्र विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून देण्यासाठी हातभार लावावा, असे आवाहन भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ कोरडे यांनी केले. वडगाव दर्या पर्यटन क्षेत्रामुळे पठार भागाचे पर्यटन विकास वाढणार असल्याचे कोरडे यांनी सांगितले. पारनेर तालुक्यातील वडगाव दर्या येथील जगप्रसिद्ध लवणस्तंभ असणारे क्षेत्रात सुमारे नऊ कोटी रुपये खर्च च्या पर्यटन विकास कामांचे लोकार्पण माजी खासदार सुजय विखे पाटील व आमदार काशीनाथ दाते सर यांच्या हस्ते झाले. माजी खासदार सुजयदादा विखे, आमदार काशीनाथ दाते, विश्वनाथ कोरडे, दिलीप भालसिंग, राहुल शिंदे, शिवाकाका खिल्लारी, किसन शिंदे, सुभाष दुधाडे, वसंत चेडे, डॉक्टर भाऊसाहेब खिल्लारी, सचिन वराळ, पंकज कारखिले, विक्रम कळमकर, सोनाली सालके, सुषमा रावडे, अश्विनी थोरात, सरपंच गावडेताई, दत्ता पारधी, नामदेव परांडे, अर्जुन गुंड, दत्ता गुंड, दिलीप पारधी, सुभाष परांडे, भास्कर राऊचळे, दत्ता नाना पवार, लहू भालेकर, युवराज पठारे, अतुल माने, संग्राम पावडे, मोहन परांडे आदी उपस्थित होते.
कामामध्ये तुमच्याकडून आतापर्यंत भरघोस मदत झालेली आहे. दाते सरांची मदत झाली. मी आम्ही जेव्हा उद्घाटनाला आलो तेव्हा दाते सर मी दोघच आणि एक चार सहा ग्रामस्थ फक्त इथं होते. त्यावेळी कदाचित या फिगर लोकांना खऱ्या वाटत नव्हत्या, हे कोटीत पैसे येणार आहेत का. तीच परिस्थिती साशंक होती, सगळ्यांना वाटत होतं, पण त्यातूनही मार्ग काढत आपण इथपर्यंत पोहोचलो. या पुढच्या काळामध्ये या क्षेत्राच्या एका वडगाव दर्याचा विचार आम्ही करत नाही दादा, टाकळीचा विचार करतो, कानूरचा विचार करतो, मधल्या सगळ्या टप्प्यातल्या गावांचा आम्ही विचार करतो. आपण आम्ही जेव्हा जेव्हा हे काही कागदपत्र तुमच्या दोघांच्या पुढे आणू तेवढे फक्त पटापट सह्या करा, एवढीच विनंती. मी मी आकडे नाही सांगणार काही.